सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत जाड मिरचींची रेसिपी घेऊन आलेली आहे. खायला खूप चटपट आणि झटपट होतात. बऱ्याच वेळा आपल्याला आपली आवडीची भाजी नसते, त्यावेळेस काय करायचं तर एखाद्या वेळेस आपण भजी करूनही खाऊ शकतो. तर आपण ह्या अशा जाड मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटही नसतात या, फिकट असतात अगदी. तर ह्या जाड मिरच्या आता आपण धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यांना स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या मिरचींची भजी बनवणार आहोत. तर ते कशी बनवणार आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. आधी मी तुम्हाला मिरची कापून दाखवते की कशी करायची म्हणून कापायची. तर आपण आधी मिरची कापूया. बघा, हे मिरचीचं देठ आहे ना, इथून असं कापून घ्यायचं असं. आणि आपल्याला याचे बारीक बारीक रोल करायचे, असे गोल रोल करायचे मिरचीचे. बघा, असं आपल्याला अशी ती गोल गोल कापून घ्यायची आहे. आपण अशी मिरची ही सर्व कापून घेणार आहोत. आणि त्यातल्या ह्या बिया काही तिखट नसतात या, पण तरी आपल्याला ह्या बिया काढून घ्यायच्या आहे. त्याला आपण असं ओपन करून घेऊ सर्व, असं आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे सगळं. असं गोल राऊंड व्हायला पाहिजे, अशी रिंग दिसली पाहिजे आपल्याला. आपल्याला अशा रिंगा करून घ्यायच्या आहे तयार पहिले. तर आता आपण आधी सगळं काढून घेऊया बिया. बघा, आपण अशा मिरच्या या कापून घेतलेल्या आहे. आता असे गोल राऊंड करून घेतले. चला तर आपण आता रेसिपी करायला सुरुवात करूया. आता आपला आधी काय घ्यायचं आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे. आधी मी हे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. याच्यात आपल्याला भजी आपली कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घेणार आहे. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे जिरं, ओवा, बडीशोप आणि धने. हे मी एकत्र दळून त्याची जाडसर भरड केलेली आहे, ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे. तर आपण ते 1 चमचा घेतलेला आहे. थोडा हिंग घालायचा आहे त्याच्यात, चिमूटभर हिंग घेतलेला आहे. आणि चवीनुसार आपल्याला तिखटही घ्यायचं आहे. तर मी मिरची तिखट नसते त्याच्यामुळे आपल्याला तिखट घ्यायचं आहे, तर मी चवीनुसार तिखट घेतलेले आहे. हळद किंचित घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडा चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे भजी कुरकुरीत येण्यासाठी. टाटा खारचा सोडा घालायचा आहे आपल्याला, तो अगदी थोडा घ्यायचा आहे. हे बघा, थोडी कापलेली हिरवी मिरची घ्यायची आहे. कोथिंबीर पण घेतलेली आहे, तिला मी कापून घेतलेली आहे. आपल्याला हे सगळं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पहिले भिजून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. पीठ आपलं हे भिजून झालेलं आहे. हे बघा, आपल्याला याच्यात थोडंसं आता गरम तेल टाकायचं आहे. मी तवा ठेवलेला आहे, तव्यावरती करणार आहे. तवा हा लोखंडी आहे, कारण लोखंडाच्या याच्यातून आपल्याला थोडंफार आपण खाल्लं पाहिजे, आपल्या शरीरात लोह जायला पाहिजे म्हणून लोखंडी तव्यावर मी करणार आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असली तर कढईत करा, जे असेल त्याच्यात करू शकता तुम्ही. आता आपल्याला ह्या मिरच्या याच्यात टाकायच्या आहेत, करायच्या आहेत. मिरचींना मी थोडं मीठ लावलेलं आहे. तर आपल्याला एक एक मिरची अशी तळायची आहे. जशी आपण बटाट्याची भजी करतो तशी आपल्याला मिरची करायची आहे. या मिरच्या डाळ भातासोबत तोंडी लावायला पण खूप छान लागतात. चॅनलवर कधी तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा. बघा, मिरची आपली ही तळली गेलेली आहे. आता मी हिला काढून घेणार आहे. मिरचीची भजी ही तयार झालेली आहे आणि खूप छान कुरकुरीत झाली. बघा, तुम्हाला त्याचा आम्ही आवाज दाखवते. हे बघा, इतकी छान कुरकुरीत झालेली भजी, मस्त झालेली एकदम कुरकुरीत. तुम्हाला मी खाऊनही दाखवते भजी कशी कुरकुरीत लागते ती. वा, तुम्हाला आवाज आलाच असेल. छान कुरकुरीत भजी झालेली आहे आपली. तुम्हीही करून बघा अशी भजी. धन्यवाद.